नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत उपयुक्त असा एक व्हिडिओ घेऊन आले, कारण तुमच्यापैकी माझ्या बऱ्याचशा अशा काही मैत्रिणी आहेत ज्या ऑफिस वर्क करतात किंवा ज्यांना बाहेर जाऊन काम करावं लागतं. मग अशा वेळी दररोज दारामध्ये रांगोळी काढण्यासाठी त्यांना तितकासा पुरेसा वेळ मिळत नाही, पण काढायची नक्कीच इच्छा असते. मग अशी कोणती रांगोळी आहे का की जी तुम्ही अगदी एकदा काढल्यानंतर ती अगदी 15 ते 3 आठवडे देखील अगदी व्यवस्थित राहील? चला तर मग अशी रांगोळी कशी काढायची ते पाहूयात. तर सर्वात पहिल्यांदा बघा, आपल्याला जिथं रांगोळी काढायची आहे ती जागा मी पहिल्यांदा अशी स्वच्छ करून घेते. मी सकाळीच फरशी पुसली होती, तरी देखील आपल्याला इथं रांगोळी काढायची आहे, त्यासाठी पुन्हा एकदा यावरती मी असा झाडू मारून घेते. आणि आता आपल्याला या ठिकाणी इथं रांगोळी काढायची आहे. तर ही जागा बघा थोडीशी सुकलेली आहे, आता आपण यावरती रांगोळी काढूयात. मग ही रांगोळी काढण्यासाठी इथं मी कशाचा वापर करते, तर मी इथं वापरते ते म्हणजे खडू. तर हे खडू मी फक्त पाण्यामध्ये असे भिजवून घेतलेत. याला एक 5 ते 10 सेकंद आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला लगेच असं बाहेर काढायचं आहे. आणि याच खडूनी आज आपण ही रांगोळी काढणार आहोत. रोजची रांगोळी काढायला थोडासा वेळ लागतो, पण तुम्ही जर माझ्या पद्धतीने इथं मी जशी दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही अशी रांगोळी काढली तर ही रांगोळी अगदी 15 ते 20 दिवस किंवा त्यापेक्षाही जास्त ही रांगोळी टिकते. तर ती रांगोळी बघा मी कशी काढते. तर आपल्यापैकी बऱ्याच जणी या ऑफिस वर्कर आहेत किंवा बऱ्याच जणींना बाहेर जाऊन जॉब करावा लागतो किंवा आपण देखील बघा आपली सकाळची खूप जास्त धावपळ होते, खूप जास्त घाई गडबड होते, आपल्याला सकाळची खूप जास्त कामे असतात. मग आपण एक एकदा काय करतो की रांगोळी काढायचं जे काम आहे ते एक एकदा स्किप होतं आपल्याकडून, पण आपल्याला काढायची खूप जास्त इच्छा असते, कारण रांगोळी काढल्यानंतर आपल्या दारामध्ये किंवा आपल्या घरामध्ये देखील खूप छान असं प्रसन्न असं वाटतं. बाहेरून आत येताना किंवा घरातून बाहेर जाताना आपल्याला खूप छान अगदी आपलं मन अगदी प्रसन्न असं वाटतं. त्यामुळे प्रत्येकीलाच आपल्या दारामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक छोटीशी रांगोळी असावं असं नक्कीच वाटतं, पण तितकासा वेळ आपल्याला पुरेसा मिळत नाही, त्यामुळे ते राहून जातं. मग या रोजच्या रांगोळीला आपण हा असा एक ऑप्शन निवडला तर बघा, तुमच्याकडे जर अजिबातच वेळ नसेल तरच तुम्ही या पद्धतीची ही अशी रांगोळी काढा, नाहीतर मग तुम्ही रोजची जी आपण रांगोळी काढतो त्या पद्धतीने तुम्ही रांगोळी काढली तरी देखील चालेल. तर इथं मी तुम्हाला फक्त एक ऑप्शन सांगितला आहे, जर तुम्हाला अजिबातच वेळ नसेल तरच तुम्ही या पद्धतीची ही अशी रांगोळी काढा, नाहीतर मग डेली आपण जसं रांगोळी काढतो त्या पद्धतीने तुम्ही रांगोळी काढू शकता. पण आपलं अंगण अगदीच रिकामं राहण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही जर त्याला असं सजवलं तरी देखील ते खूप छान वाटतं. तर इथं मी ही रांगोळी माझी थोडीशी पूर्ण झाली आहे बघा.
आणि जशी मी खडूने ही डिझाईन पूर्ण करते तशी ती थोडंसं सुकल्यानंतर अगदी जसं आपण रांगोळीने रांगोळी काढतो त्या पद्धतीनेच ही रांगोळी आपल्याला दिसते, तुम्ही बघू शकताय. आणि तुम्ही जर पाहिलं तर ही रांगोळी अगदी 15 ते 3 आठवडे किंवा त्यापेक्षाही जास्त दिवस ही रांगोळी टिकते. याला अजिबात काहीच होत नाही. तुम्ही जर तुमच्या हाताने पुसायला देखील गेलात तरी देखील ही रांगोळी अजिबात पुसत नाही, कारण आपण खडू जे आहेत ते ओले करून घेतलेत. त्यामुळे तुम्हाला जर अजिबातच रांगोळी काढायला जमत नसेल तर तुम्ही देखील या पद्धतीने रांगोळी नक्कीच काढून पहा. आणि तुमची देखील ही अशी खडूने काढलेली रांगोळी किती दिवस टिकली हा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर या चॅनेलवरती मी नेहमीच वेगवेगळ्या रांगोळीचे व्हिडिओज अपलोड करत असते आणि आज त्यातील हा एक वेगळा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि या चॅनेलवरती अजून जे लोकप्रिय व्हिडिओ आहेत रांगोळीचे त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही ती नक्की चेकआउट करू शकता. तर इथे बघा, तुम्हाला मी या रांगोळीचा फायनल लुक देखील दाखवते. अगदी व्यवस्थित, अगदी आपण नेहमी जशी रांगोळी काढतो त्या पद्धतीचीच ही रांगोळी दिसते, तुम्ही पाहू शकता. आणि त्यासोबतच थोडं मी इथं शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक काढते. आणि आता मी ही रांगोळी तुम्हाला पूर्णपणे दाखवते. तर या चॅनलवरती मी असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओज नेहमीच तुमच्याकरता घेऊन येत असते. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हो, असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओज पाहण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.